मुंबईकरांची लाईफलाईन अर्थात लोकल. Mumbai Local सेवेला आज 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत. 3 फेब्रुवारी 1925 रोजी पहिली उपनगरीय लोकल ही धावलेली होती. 4 डब्यांची लोकल व्हिक्टोरिया टर्मिनस ते कुर्ला या दरम्यान धावली. मुंबई लोकलमुळे कोट्यवधी प्रवाशांचा प्रवास सुखकर झालेला आहे आणि हा मुंबई रेल्वे सेवेसाठी अभिमानास्पद दिवस आहे. या 100 वर्षांचा अनुभव आणि रेल्वेचे बदलते रूप तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी मिनिचरच्या माध्यमातून पाहता येणार आहे. या सगळ्या संदर्भातला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विशाल पाटील यांनी, आपण पाहूयात.
मुंबईची लाईफलाईन आणि मुंबईकरांचा प्रवास सुखकर करणारी लोकल सेवाला 100 वर्ष पूर्ण झालेत आणि त्याचाच अनुभव तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळेल. पहिली लोकल 3 फेब्रुवारी 1925ला धावली आणि ती कशा पद्धतीनं धावली, त्याचा इतिहास काय, हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळेल. मग पहिली व्हिक्टोरिया टर्मिनस या ठिकाणून CST ते कुर्ला या दरम्यान कशा पद्धतीने ही लोकल धावली, त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे मिनिचर्स आणि लोकल सेवेचं काही वर्षांपूर्वीचं रूप आणि आत्ताचं रूप हे बदलतं रूपसुद्धा आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळणार आहे. 3 फेब्रुवारी 1925ला व्हिक्टोरिया टर्मिनसमधनं पहिली लोकल धावली आणि त्यानंतर आपल्याला माहिती आहे अनेक मुंबईकर आहेत, मुंबईत आलेला प्रत्येक व्यक्ती हा लोकल सेवेचा अनुभव जो आहे हा घेत असतो आणि अशाच पद्धतीचे मिनिचर्स आपल्याला या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळतात. त्याचसोबत या मिनिचरच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीची लोकल सेवा जी आहे ही आपल्याला पाहायला मिळते. लोकलच्या सोबत रेल्वेचं कशा पद्धतीनं रूप बदललेलं आहे ते सुद्धा या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळतं आणि हे वेगवेगळ्या पद्धतीचे मिनिचर्स आपल्याला पाहायला मिळतात. आता जर आपण पाहायला गेलं तर दख्खनची डेक्कन क्वीन जी आहे ही सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि अशाच पद्धतीचे वेगवेगळ्या पद्धतीचे मिनिचर्स या सगळ्या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. दुसरीकडे एक छोटा मिनिचर ह्या ठिकाणी तयार करण्यात आलेला आहे, तो म्हणजे CSMT स्थानक ते कल्याण जंक्शनपर्यंतचा प्रवास हा कसा असणार आहे हे सुद्धा या मिनिचरच्या माध्यमातून जो आहे हा उलगडण्यात आलेला आहे. त्यामुळे रेल्वेची 100 वर्ष जी आहेत Mumbai Local सेवेची पूर्ण झालेली आहेत आणि त्याचाच एक अनुभव हा या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळतोय. ज्या वेळेला रेल्वे सेवा ही चालू झाली होती, लोकल सेवा चालू झाली होती, त्यावेळेला कोणत्या गाईडलाईन्स असतील, त्याची नियमावलीची पुस्तकंसुद्धा जी आहेत ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहेत. त्यामुळे एकीकडे जर आपण पाहायला गेलं तर हा लोकल सेवेला 100 वर्ष जी आहेत ही पूर्ण झालेली आहेत, त्याचे वेगवेगळ्या पद्धतीचे फोटोज, त्याचबरोबर लोकल सेवा कशी धावते त्याच्या बाबतीत इलेक्ट्रिक लोकल सेवा आली आणि त्यानंतर त्याच्या बाबतीत काय वेगवेगळ्या पद्धतीचे मॉडेल्स आहेत हे सुद्धा या ठिकाणी तयार करण्यात आलेले आहेत. त्यामुळे लोकल सेवेला 100 वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि कोट्यावधी मुंबईकरांचा प्रवास सुखकर जो आहे हा रेल्वेनं केलेला आहे. त्याचसोबत अनेकांचं आयुष्य घडवण्याचं काम सुद्धा याच लोकलनं केलेलं आहे. अनेकांचा वेळ वाचवण्याचं काम याच मुंबईच्या लोकलनं केलं आणि याच मुंबईच्या लोकलला आज 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्याच निमित्तानं 100 वर्षाचा प्रवास तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्स या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट गौरव नाईकसह विशाल पाटील, NDTV Marathi, Mumbai.